नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. आज मी आपल्याला एक रिअल लाईफ स्टोरी अर्थात एक सत्यकथा सांगणार आहे. गोष्ट आहे 2014ची, जेव्हा मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा बीड जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि त्यावेळी आम्ही लोकलच्या काही स्थानिक दैनिकांना, दैनिक झुंजार अनिता, दैनिक चंपावती पत्र असेल, दैनिक पार्श्वभूमी असेल, यासारख्या सर्वच दैनिकांना तत्कालीन एक बातमी दिली होती की लोकांनी भूत, भानामती, करणी यासारख्या काही घटना कुठं घडत असतील तर आम्हाला कळवा. त्यासाठी मी माझा फोन नंबरसुद्धा दिला होता. आणि हे आव्हान ऐकून बीड जिल्ह्यातील माजलगावच्या टाकरवण परिसरातून मला एक फोन आला. सांगण्यात आलं की आमच्या घरी एक नवविवाहिता आहे आणि तिच्या तोंडातून बिबवे आणि सुया सतत पडतात, अधूनमधून पडतात. आणि ही गोष्ट आम्हाला कळवल्यानंतर आम्ही त्यांना वेळ दिला आणि त्या वेळेनुसार एक दिवस आम्ही त्या ठिकाणाला भेट द्यायचं ठरवलं. माझ्यासोबत डॉक्टर DH Thorat sir, जे योगेश्वरी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आहेत, त्याचबरोबर याच योगेश्वरीचे शिक्षक, सहशिक्षक माननीय कराड सर, संतरामजी कराड सर आणि इतर दोन सहकाऱ्यांना घेऊन आम्ही माजलगावच्या या टाकरवण परिसरातील एका ठिकाणी पोहोचलो. आता हे ठिकाण आम्ही यासाठी एक्सपोज करत नाही, एकदम गाव आणि ठिकाण, घर आणि आडनाव, कारण त्यामुळं बऱ्याचशा वेळा काही इतर गोष्टी घडू शकतात, म्हणून आम्ही ती ओळख जास्त एक्सपोज करत नाही. तर त्या ठिकाणी आम्ही पोचलो. जसे आम्ही त्या गावी जाऊन पोचलो तसं आम्हाला सांगण्यात आलं की मुलीच्या तोंडातून बिबवे आणि सुया पडतात आणि मुलगी आजारी असते वगैरे वगैरे. आम्ही त्यांना हे विचारलं की मुलीला कधी दवाखान्यात तुम्ही नेलं का? त्यांनी सांगितलं बिलकुल सगळे दवाखाने केले आम्ही, 1 लाखाहून अधिक आत्तापर्यंतचा खर्च झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, दवाखान्याचा इलाज होत नाही म्हणून त्यांना इतर जाणते वगैरे यांनाही कधी 2000, कोणाला 4000, कोणाला 5000 असा एक खर्चही कुटुंबाचा मोठा झाला होता. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही या गोष्टीची केस स्टडी करणार आहोत. आणि मग Santram Karad sir, Thorat sir, Jirge sir असतील आणि इतर काही आमचे सहकारी, आम्ही एका झाडाखाली बसून त्या कुटुंबातील प्रत्येकाला व्यक्तिगत बोलावलं आणि त्यांना सांगितलं की आम्ही जे विचारतो तुम्ही एकमेकाला काही सांगायचं नाही आहे. त्यांनी ते मान्य केलं. आम्ही गेलो आणि मग आम्ही या गोष्टी काही निष्कर्ष काढले. केस स्टडीमध्ये आम्ही प्रत्येकाकडून काही माहिती गोळा केली होती. त्यानंतर आम्ही जेव्हा शेवटी त्या मुलीला बोलावलं आणि जसंही त्या मुलीला बोलवलं जिला ही करणी होत होती, तसं मुलगी आली आणि तिचा इंटरव्ह्यू जसाही सुरू झाला तेव्हा डॉक्टर DH. Thorat sir म्हणले, बाई या सरांना ओळखतीस का? माझ्याकडे बोट करून सर म्हणाले. तेव्हा ती म्हणले, अजिबात ओळखत नाही. सर म्हणाले, अगं बाई, हे तर इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत, त्यांनी इथली शूटिंग केली आहे. हे बघ, तिथल्या त्या 3 नंबरची खोली का तुझी, त्या 3 नंबरच्या खोलीमध्ये पूर्वेकडं तोंड करून एक दिवळी आहे, त्या दिवळीमध्ये एक पेटी आहे आणि त्या पेटीमध्ये काही बिबवे आहेत तुमच्या घरात, आणि त्याच्यातला एक बिबवा तू घेतीस, तिथून इकडं येतीस, या मुख्य ढाळजात बसतीस आणि तोंडात बिबवा ठेवून आ करून ओरडतीस. तसे शेतात आजूबाजूला काम करत असलेले तुझे कुटुंबीय धावत येतात आणि झालं झालं पळा पळा म्हणून तुझ्याकडे येतात. तू सगळे जवळ आल्यानंतर अगदी थोडं काही ओरडून आरडून आणि मग तोंडातून एकदम खाली आक करून एक बिबवा खाली पडतो. असं दृश्य आम्हाला दिसतंय. आणि कधीकधी सुया देखील तुझ्या त्याच रूममध्ये या या ठिकाणी अशा सुया आहेत आणि त्याच्यातली एक सुई तू घेतीस. सुईच्या बाबतीत असंच होतं आहे, तू येतीस, तोंडात सुई ठेवतीस आणि मग थोड्या वेळानं काहीतरी ओरडा आरड करतीस आणि सगळे जवळ आले की तू तोंडातून सुई खाली टाकतीस, असं आम्हाला दिसतंय. मुलगी खूप घाबरली. मुलीला काय बोलावं हेच कळाना. मुलगी एकदम हात जोडून म्हणली, पाया पडते, कोणाला सांगू नका. सरांनी विचारलं, तू असं का करत होतीस? तर मुलीनं सांगितलेली गोष्ट नीट ऐका. या सामुदायिक गोष्टी असतात समाजात घडणाऱ्या. सगळीकडे फक्त फरक घटनेचा असतो किंवा काही आधार वेगळा घेतलेला असतो, मात्र सगळ्या घटनेचं मूळ बेसिक हाच असतो. मुलीला विचारलं, तू असं का करत होतीस? तर मुलीनं सांगितलं, माझं नवीन लग्न झालं होतं आणि नवीन लग्न झाले झाले मी घरात आलेले, थोरली सून, मोठं कुटुंब आहे, जवळजवळ 25-30 लोकांचं कुटुंब आहे, जास्त कामं मला पडत होती, म्हणून मी यांना म्हणत होते, म्हणजे तिच्या पतीला, की आपण टाकरवणला राहायला जाऊ, पण हे काही ऐकत नव्हते. मग मी जेव्हा माहेरी गेले तेव्हा मी माझ्या आत्यानं मला हा सल्ला दिला की तू असं काहीतरी कर, मग आपोआप जागा बदलायचं म्हणून ते तुला टाकरवणला पाठवतील सोबत. आम्ही म्हटलं, तुझी आणखी काही समस्या आहे का? मुलगी म्हणाली, नाही, फक्त मला सोबत जायचं आहे, बाकी काही माझी समस्या नाही. आम्ही तिला सांगितलं, ठीक आहे, आम्ही तुझी समस्या सोडवतो, पण पुन्हा जर तू असं केलंस तर? मुलगी म्हणली, अजिबात नाही करणार, मी खात्री देते, वाटलंच तर तुम्ही माझे व्हिडिओ पुन्हा नंतर दाखवू शकता तुम्ही कुटुंबियाला की मी खोटं करत होते म्हणून, परंतु माझी समस्या सोडावी आणि तोपर्यंत हे काही कोणाला दाखवू नका आणि पुढेही दाखवू नका. आम्ही तिला म्हटलं, ठीक आहे, फक्त तुला जर सोबत पाठवलं तर तुझं पुन्हा हे असं काही होता कामा नये.
मित्रांनो, आपल्याला माहिती पाहिजे, या मुलीनं खरं तर अनेक दवाखान्यात कुटुंबियांना घेऊन जायला लावलं, लाखो रुपये खर्च केले, पण सत्य कधी सांगितलं नाही. असे लोक जे असतात ना, आपल्या समस्या सोडवण्यासाठी ते कुटुंब किंवा काही नातं कुठलं पाहत नसतात. आणि मग लक्षात ठेवा, बघा आत्या नावाचं पात्र बी कसं असतं बघा जरा, तिनं हिला सल्ला दिला होता. आणि मग मुलीला आम्ही म्हटलं, ठीक आहे, तुला आम्ही टाकरवणला न्यायला लावू, पण पुन्हा असं झालं नाही पाहिजे. त्यानंतर दुपारी त्या कुटुंबियांनी आम्हाला जेवायला केलं आणि म्हातारे काही होते, ते म्हणले, राहील का आता, का सकाळी एक जण जाणता येऊन गेला होता 2000 घेऊन, तसं तुम्ही बी आता असं जाणार, असंच राहणार का? आम्ही त्यांना खात्री दिली, अजिबात नाही, आता असं काही होणार नाही, 100% हे सगळं आता राहील. कारण आम्हाला खात्री होती मुली आता करणार नाही. पण आम्ही कुटुंबाला म्हणलं, पण एक गोष्ट करावी लागते, जागा बदलावी लागते. कुटुंबीय म्हणले, आम्ही तर तयारच आहेत, मुलाला घेऊन जा म्हणतो, पण मुलगा थोडा तो घरचा नम्र आहे, ते लगेच कशाला बरोबर न्यायचं म्हणून तो नेत नव्हता. आणि इकडं मुलगी मात्र आपल्या मागणीवर हट्ट धरून होती. अर्थात आम्ही त्यांना सांगितलं, मुलीला आणि मुलाला टाकरवणला पाठवावं लागतं, हे मात्र जागा बदलावी लागते. ते म्हणले, आम्ही कधीही तयार आहेत. म्हणजे आम्हालासुद्धा याचा आधार घ्यावा लागला. खरं तर जागा बदलणे हा आमच्या व्याख्येत बसणारा विषय नव्हता, तरी देखील आम्हाला तसं म्हणावं लागलं, केवळ याच्यासाठी की त्या मुलीची समस्या सोडायची होती. अर्थात आम्हाला साप बी मारायचा होता आणि काठी बी तुटू द्यायची नव्हती. मित्रांनो, आम्ही जी केस स्टडी करताना कदाचित त्या मुलीला हे माहीत नव्हतं की आम्ही त्या कुटुंबियाकडून हे सगळी माहिती घेतली होती की नेमकं त्या घरात कुठं काय आहे, एका एका व्यक्तीकडून घेतली होती माहिती. आणि म्हणूनच तर आम्ही त्यांना म्हटलं होतं की आम्ही जाईपर्यंत कुणी कोणाला बोलायचं नाही, आम्ही काय माहिती विचारली कुणी कोणाला सांगायचं नाही. त्या मुलीला हे कळलंच नाही की आपल्या घरात बिबवे आणि सुया कुठं ठेवलेल्या आहेत, हे आम्ही तिच्याच घरातल्या लोकांकडून विचारून घेतलं होतं. तिला मात्र असं वाटलं, तिच्यावर आमचा प्रभाव असा पडला, तिला वाटलं हे तर घरात कुठं गेलेले नाहीत, अचानकच आमच्या घरातलं कसं काय हे सगळे सांगायलेत, म्हणजे हे कोणीतरी जाणते आहेत, यांना खरोखरच काहीतरी कळतंय, असा तिचा भास झाला आणि तिनं आम्हाला सत्य सांगितलं. मित्रांनो, भूत भानामती करणी अशी कुठलीही गोष्ट या जगात नाही आहे. मी जसं आता एक प्रसंग सांगितला, तुमच्या घरात नातं कुठलंही असो, काही लोकांच्या कुटुंबात समस्या असतात आणि त्या समस्याकडे जर कुटुंबानं दुर्लक्ष केलं तर ती तुमची आई असू शकते, बहीण असू शकते, पत्नी असू शकते, भाऊ असू शकतो किंवा ते वयाचं बी लहान मोठा कोणी बी असू शकतो. त्याला बाहेरच्या कोणाचा तरी असा आधार भेटला की तो त्या गोष्टीचा आधार घेऊन अशा प्रकारे भूत भानामती करणीचा भाना करून कुटुंबाला पूर्णपणे त्रस्त करत असतो. लक्षात ठेवा, या जगात कुठंच भूत नाही आहे, भानामती नाही आहे, करणी नाही आहे. हे सगळं भीती लोकावर टाकण्यासाठी ही आयोजित केलेली ही एक संकल्पना आहे आणि लोक भीतात म्हणून असे लोक काहीतरी आपल्याला येत आहे असं सांगतात आणि समाज आज त्याच्यावरच एक मोठा सामाजिक शोषणाचा धंदा सध्या समाजामध्ये आहे. आपल्याला ही विनंती आमची की भूत भानामती करणे असं काही या जगात नसतं. आपण त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. आणि जेव्हा कधी कुणाला बीड जिल्ह्यामध्ये शंका वाटत असेल की कुठंतरी काही होतं आहे असं वाटत असेल, तेव्हा आम्हाला जरूर कळवा. आमचा नंबर आहे 9423733888, 9423733888. या नंबरवर कधीही तुम्ही कळवा. आम्हाला फक्त संधी द्या, तिथं येऊन मदत करा. आम्ही तुमच्या समस्येचं मूळ काय आहे हे नक्की शोधून काढू आणि या समस्येचा निरसनही करू. मात्र आपण यासाठी आम्हाला तुमची मदत नक्की या कामी आवश्यक असते. मला वाटतं असं जर केलं तर बीड जिल्ह्यातली अंधश्रद्धा, खास करून भूत भानामती आणि करणी याबद्दलच्या लोकांच्या संकल्पना आपण नक्कीच पूर्णपणे नष्ट करून टाकू. साथ तुमची हवी. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपलं यूट्यूब वरील BBC Kaij Live हे चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. धन्यवाद. Thank you.